Hello kids, welcome to Savita Phawade Academy. मुलांनो, सविता फावडे अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या मराठीच्या तासाला आपण शिकणार आहोत व्याकरण विभागामध्ये विरुद्धार्थी शब्द. तर चला वेळ न घालवता आपण सुरुवात करूयात. काही उदाहरणं आपण बघणार आहोत आणि विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय ते देखील शिकणार आहोत. तर मुलांनो, विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय? मागच्या मराठीच्या तासाला व्याकरण विभागामध्ये आपण शिकलो समानार्थी शब्द. तर समानार्थी शब्द म्हणजे काय? तर सारखाच अर्थ असणारा शब्द म्हणजे समानार्थी शब्द. ते एक किंवा त्याच्यापेक्षा जास्त असू शकतात, एक, दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त असू शकतात. जसं की आई, माता, जननी. आईचा अर्थ आणि माता आणि जननीचा अर्थ एकच, म्हणजे सारखाच, म्हणून ते समानार्थी शब्द. तर आज आपण शिकतोय विरुद्धार्थी शब्द. आता विरुद्ध म्हणजे वेगवेगळे, जसे की सफेद, पांढरा किंवा दिवस, उजेड आहे ना. तर चला पहिल्यांदा आपण काही अर्थ बघूयात, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय. बंद, उघडे. आता दरवाजा बंद आहे आणि दरवाजा उघडा आहे, हे झाले विरुद्धार्थी शब्द. म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध आहे ना. दरवाजा बंद, त्याच्या विरुद्ध दरवाजा उघडा, म्हणजे बंद उघडे. विचार, अविचार. चांगले विचार, अविचार म्हणजे निगेटिव्ह विचार, नकारार्थी विचार. संपूर्ण, अपूर्ण. संपूर्ण पूजाविधी केला, अपूर्ण पूजाविधी केला. पुढे मागे. दोन मित्र चाललेत, एक मागे आणि एक पुढे, विरुद्ध आहेत ना दोघे एकमेकाच्या. खोटे खरे. नेहमी खरे बोलावे असं आपण शिकतो, पण म्हणजेच खोटे बोलू नये. इथे समानार्थी शब्द आहेत का? नाही, एकमेकाच्या विरुद्ध आहेत, आहेत ना. खूप, खूप म्हणजे जास्त, म्हणजेच कमी, त्याच्या विरुद्ध. चला, भरलेला रिकामा. भरलेला ग्लास आहे, पाण्याने भरलेला, त्याच्या विरुद्ध म्हणजे उलटा शब्द रिकामा. मोठा लहान, न्याय अन्याय, गरीब श्रीमंत. काही लोक गरीब आहेत, काही श्रीमंत आहेत, आहेत ना विरुद्धार्थी, हो की नाही. पुढे नवे जुने. सणाच्या दिवशी जे श्रीमंत असतात ते नवे कपडे घालतील, जे गरीब असतील ते जुने कपडे घालतील, आहेत ना विरुद्धार्थी शब्द. तर मला आशा आहे की तुम्हाला आत्तापर्यंत विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय कळाले असेल. तर चला आपल्या विषयावर येऊयात आणि पुढचे विरुद्धार्थी शब्द शिकूयात. वर विरुद्धार्थी काय असेल? खाली. पटापट बोलायचं आहे, तुम्ही सर्वांनी प्रयत्न करायचा आहे, वाचायचा, बोलायचा. मित्र, शत्रू. खूप छान. प्रश्न, त्याच्या विरुद्ध काय असेल? प्रश्नाचं काय लिहितो आपण? उत्तर. सुंदर, कुरूप. मुका, बोलका. स्वच्छ, अस्वच्छ. लवकर, उशिरा. राजू लवकर शाळेतून आला घरी आणि राणी उशिरा आली, हो की नाही? दोघे एकमेकाच्या एकदम विरुद्ध, हो ना? दुःख, सुख. शेवट, सुरुवात. प्रत्येक गोष्टीचा शेवट असतो तसाच प्रत्येक गोष्टीची सुरुवात देखील असते, हो की नाही? म्हणजेच विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय? तर एकमेकाच्या विरुद्ध असणारे शब्द. म्हणजे एखादा शब्द आहे त्याच्या विरुद्ध अर्थ असणारा शब्द म्हणजे विरुद्ध अर्थी शब्द. हे देखील एक किंवा अनेक असू शकतात. तर चला पुन्हा एकदा आपण उजळणी करूयात. तत्पूर्वी तुमच्यासाठी अभ्यास आहे, तुम्हाला खूप हुशार व्हायचं आहे ना, तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढायचा आहे आणि हे विरुद्धार्थी शब्द तुम्ही तीन वेळा लिहायचे आहेत पुढच्या मराठीच्या तासापूर्वी. आणि सकाळी शाळेमध्ये जायच्या अगोदर एकदा आणि खेळून आल्यानंतर संध्याकाळी शाळेतून किंवा झोपायला जाण्यापूर्वी एकदा लिहायचे आहेत. तुम्हाला व्याकरण विभागामध्ये विरुद्धार्थी शब्द लिहायला आले की तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळालेले असतील याच्यासाठी. तर चला आपण पुन्हा आपल्या विषयावरती येऊयात. विरुद्धार्थी शब्दांची एकदा उजळणी करूयात आणि माझ्यासोबत तुम्ही देखील एकदम खणखणीत आवाजात बोलायचं आहे सर्वांनी. तर चला, बंद उघडे, विचार अविचार, संपूर्ण अपूर्ण, पुढे मागे, खोटे खरे, खूप कमी, भरलेला रिकामा, मोठा लहान, न्याय अन्याय, गरीब श्रीमंत. पुढचा शब्द नवे जुने, वर खाली, मित्र शत्रू. पुढचा कोण वाचणार? अरे वा, सर्वांचेच बोट वरती आहेत. प्रश्न विरुद्धार्थी उत्तर, सुंदर कुरूप, मुका बोलका, स्वच्छ अस्वच्छ, लवकर उशिरा, दुःख सुख, शेवट सुरुवात. तर मुलांनो, तुमच्या छान अक्षरामध्ये तुम्ही विरुद्धार्थी शब्द तीन वेळा लिहायचे आहेत. लिहिणं खूप गरजेचं आहे, कारण लिहिल्यानंतर तुमची तीन वेळा रिव्हिजन होते. कशी? तर तुम्ही लिहिताना बोलून लिहायचं, तुम्ही लिहिता ते रिव्हिजन एकदा, तुम्ही बोलता ती रिव्हिजन एकदा, दोन वेळा, आणि बोलताना मोठ्याने बोलून लिहायचं आहे. म्हणजे ही रिव्हिजन तिसरी, म्हणजे एकदा लिहिता लिहिताना तुमची तीन वेळा उजळणी होत होते, तीन वेळा तुमचा एकाच वेळेस अभ्यास होतो. तर चला, का नाही तुम्ही सर्वांनी लिहिताना मोठ्याने बोलून लिहायचं आहे. धन्यवाद मुलांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पुढच्या मराठीच्या तासाला आपण व्याकरण विभागामध्ये पाहूयात लिंग. तोपर्यंत अभ्यास करा, छान छान खेळा. Thank you.